नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सोलापूर, पिंपळगाव बसवंत, कळवण आणि चांदवड येथील आजचे म्हणजे दिनांक 16/08/2024चे कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, प्रथम आपण पाहणार आहोत सोलापूर येथील कांदा बाजार भाव. सोलापूरला मित्रांनो आज 150 गाडींची आवक ही दाखल झाली. जो सुपर गोळा प्रतीचा कांदा आहे त्याला 3600 ते 3800, मोठा कांदा 3400 ते 3500, मुक्कल कांदा 3200 ते 3300, मीडियम कांदा 3000 ते 3100, गोलटा कांदा 2800 ते 2900, गोलटी कांदा 2000 ते 2700 आणि जो मित्रांनो चिंगडी कांदा आहे हा 2200 ते 2400 रुपये या दराने आज सोलापूर येथे विकल्या गेलेला आहे. त्यानंतर मित्रांनो आपण बघणार आहोत पिंपळगाव बसवंत येथील कांदा बाजार भाव. पिंपळगाव बसवंतला मित्रांनो जो उन्हाळ कांदा आहे हा कमीत कमी 2200, जास्तीत जास्त 3971, तर मित्रांनो सरासरी 3250 रुपये एवढा कांद्याला दर मिळाला. आणि जो मित्रांनो गोल्टी उन्हाळ कांदा आहे तो कमीत कमी 1500, जास्तीत जास्त 3390, तर मित्रांनो सरासरी 3000 रुपये दर हा पिंपळगाव बसवंत इथे आज कांद्याला मिळाला आहे. यानंतर मित्रांनो आपण कळवण येथील कांदा बाजार भाव बघणार आहोत. कळवणला मित्रांनो जो गावठी कांदा आहे तो मित्रांनो एक नंबर प्रतीचा कांद्याला 3500 ते 3600 रुपये दर, दोन नंबर प्रतीच्या कांद्याला 3300 ते 3495 रुपये एवढा दर. जो मित्रांनो तीन नंबर प्रतीचा कांदा आहे त्याला 3150 ते 3295 रुपये एवढा दर आज कळवणला मिळाला आहे. तसेच मित्रांनो जो खात गोल्टी कांदा आहे तो 2000 ते 2745 रुपये आणि जो मित्रांनो गोल्टा गोल्टी कांदा आहे हा 3500, हा मित्रांनो 3300 ते 3500 रुपये या दराने आज कळवण इथे विकला गेलेला आहे. आता मित्रांनो आपण चांदवड येथील कांदा बाजार भाव बघणार आहोत. चांदवडला मित्रांनो आज एकूण 179 वाहनांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये मित्रांनो जो उन्हाळ कांदा आहे याला कमीत कमी 1331 रुपये, जास्तीत जास्त 3300 रुपये, तर मित्रांनो सरासरी 3150 रुपये एवढा दर हा चांदवडला मिळाला. तसेच मित्रांनो चांदवडला जे उन्हाळ गोल्टी कांदा आहे हा कमीत कमी 1360 रुपये, जास्तीत जास्त 3470 रुपये, तर सरासरी दर हा 3300 रुपये एवढा आज चांदवडला.